जमिनी दिल्या ट्रस्टला, या शिवाजीराजांनी दिल्या आणि हा बळकावतोय आणि तुम्ही ऐकून घ्या. नावाने दिल्यात गावाकडं, मला माहिती आहे गावाकडं असा शहर आहे बाळासाहेब, शिवाजीराजांच्या साईज. सांगायचं आहे, माझ्या आजोबांचं संस्थान जेव्हा विलीन झालं तेव्हा आमच्या घरात सदोतीस हजार एकर जमीन होती. किती? आणि त्यातली सगळी कुळाची होती. एक जमीन आम्ही कधी घेतलेली नाही परत. आणि ह्यांच्याकडे काय होतं ना आता कुठपर्यंत गेले. मी आलो नाही तरी नाईक बोंबवाडी, तुम्ही एक लक्षात घ्या, माझ्या नावात नाईक आहे. अरे वाडी तुम्हाला बोंबलून देणार नाही कधी, असलं असलं घर आहे आमचं. ते नाईक बोंबवाडी त्यांच्या नादाला लागलं तर बोंबलायलाच लागणार आहे. ते काय आमच्यातले नाहीत. आमच्या घरात आणि त्यांचा काडीचा संबंध नाही. दोन पिढ्यापूर्वी संबंध संपलेला आहे. त्यांचे वडील एक वेळ परवडले. हिंदूराव दिलदार माणूस होता, हे खतरुडे खतरुडे पूर्ण खतरुडे. एक सांगू, त्यांच्या आत्यांची सगळी कामं मी केलेली आहेत. खासदार कुठं होता? हिंदूराव आजारी पडला, नागपूरला आला, दीपकरावच्या घरी रूममध्ये चार वाजता उगवले, हार्ट अटॅक. सहा वाजता मला फोन, तिथनं आम्ही हलवला, विचारा ना, खाजगी रुग्णालयात नेला. खासदार आले आठवड्याने. एवढी बापाची काळजी, आणि हे बापाचं स्वप्न पूर्ण करायला निघाले. अहो ह्या माणसाबद्दल किती बोललं. तुमच्याकडे रूमवर गेला होता तो, सकाळी चारला आला संजीव, मी सांगतो तुम्हाला, मला माहिती आहे ना, दीपकरावांचाच फोन आला होता मला, हिंदूराव आलाय आणि त्याला हार्ट अटॅक आलाय म्हणून. आता काय बोलू बाळासाहेब तुम्हाला, हे आले आठ दिवसांनीच, आम्हीच आपलं सगळं केलं का तर भावकी काय करायचं त्याला? का हो, आप त्यांना कशाची लाज नाही आहे बा, आपल्याला जनाचे नाही तर मानाचे तरी दिले, आपल्याला संस्कार काहीतरी दिलेत. आणि अशा माणसाला तुम्ही खासदार म्हणून निवडून देताय, तुम्ही धन्य आहात. अहो ते माळशिरसच्या लोकांना कळत नव्हतं, आता कळलं त्यांना, आता कळलं काय विषय, काय विषय ते कळलं सोलापूरमध्ये. आणि आपल्याकडे जेवढा विरोध आहे ना त्याच्या सातपटीने विरोध तिथे. फक्त सोशल मीडिया मिशा उजव्या बाजूला प्रल्हाद पाटील यांनी एक कारखाना बुडवण्याचं महत्कार्य केलं. डाव्या बाजूला जयकुमार गोरे साहेब त्यांचे वडील भाऊ, आणि स्वतःच्या वडील भावाला इतका मारला इतका मारला की संजय बाबांच्या घराच्या बाहेर रात्रभर बोंबलत होता. अहो हे बोलत नाहीत, मी बोलतो. खरं का खोटं आहे सांगा संजय बाबा? इतका मारला त्याला, आणि तो मोठा भाऊ आणि हा स्वतःचा शमशेर बहादर. अहो धन्या खरं आहे, मी तुला एक बेवग महाराजाच्या पायथ्याशी बसलोय, मी खोटं बोलणार नाही. रात्रभर बोंबलत होता, संजय बाबा वाचवा, संजय बाबा. तेव्हा हा कुठे गेला होता? अरे भाई तुम्ही आम्हाला सांगता शांत राहा, त्यांना सांगा की नीट वागा म्हणून, बघू तुमची हिंमत आहे का. एका रिपोर्ट तू कर रे रणवऱ्या, नाव लावलंय रणवऱ्याचं तर जाऊन सांग नीट बोला म्हणून, आहे का तुझी हिंमत बघू. अहो केवढी दहशत, त्या छोट्या राजांची दहशत नव्हती एवढी. छोटा हा सहा फुटाचा छोटा राजन आहे. काय बोलायचंय तुम्हाला? विकासाचं राहिलं बाजूला, दुसऱ्याने केलेल्या विकासावर स्वतःचं नाव, दुसऱ्याने केलेल्या याच्यावर स्वतःचं नाव. तिकडे जाऊन सांगितलं त्यांनी, कुणी करमाळ्यात आमच्या घराचे चार पाच घरं आहेत, त्यात एक घर रावरांबा निंबाळकर हैदराबादचं होतं. त्यांनी काय सांगितलं तिथं माहिती आहे का? रावराम निंबाळ निंबाळकरांची एक करमाळा ही त्यांची जागिरी होती, त्याच्या वंशज मीच आहे. हा रावरांबा झाला आता. काय बोलल हा माणूस, एक मिनिट जरी खरं बोलला ना तरी मी त्याचा विरोध सोडून देईन. शक्य नाही साहेब. मला आला अनुभव आलेला दिसतोय उपसरपंच. एम I D C व्हायला आमचा काय विरोध असायचा? कारण यांनी उत्तर कोरेगावमध्ये होणारी एम I D C त्या गोरेंच्या नादाने तिकडे पळवली का? तर म्हणे तिकडे विरोध आहे, तिथं काय विरोध आहे? तुम्ही तर बघताय, तीच लोक तुमची वाट बघतात कधी तुमची केस स्टँड होत, बरोबर आहे की नाही उपसर? ह्या सगळ्या भानगडी चालल्यात. हे दुक्कल जे आहे ना, कुठल्या ग्रहावनी जन्मला आली आहे ते काय कळत नाही बघ. आणि हे विष आहे, अमृत नको आपल्याला, साधं नारळाचं पाणी मिळालं तरी आपण सुखी राहणारी माणसं. ट्रस्टीजी म्हणजे ट्रस्ट तोच आणणार आहे. मग ट्रस्ट काय तातमगिरी महाराजावर भक्ती होती म्हणून घेतले होय? त्याला तातमगिरी महाराज माहिती तरी होते का? हे जयकुमारने त्याला सांगितलं, घातलं डोक्यात, केल्या सह्या, झालं ट्रस्टी चेंज रिपोर्ट आले महाराज. झालंय की नाही एवढं सांगा. त्याच्यातलं काय खोटं बोलतोय मी? तुम्ही तर भोगताय. एकशे साठ एकर फुकट दिली, चॅरिटी कमिशनर फुकट देऊन देईल का? ट्रस्टीची जमीन आहे ती, त्यांच्या काय मालकीची जमीन आहे. आम्ही ट्रस्ट चालवतो, तेरा हजार एकराचा ट्रस्टचा चेअरमन मी आहे, प्रेसिडेंट नाईक निंबाळकर देवस्थान ट्रस्टचा. जावली कोणाची, राजाळ कोणाचे?
श्रीरामाचं मंदिर, दत्त मंदिर हे कोणाचे? त्याच्या काय जमिनी बेड्यावाकडे विकल्या जात नाहीत. यांना सरळ वागताच येत नाही हो, सरळ वागताच येत नाही. सगळं दुसऱ्याच, तुझ्या खिशात काय आहे ते माझं आहे. ही भावना ज्या माणसाची त्याला जर परत तुम्ही जर तिकडं पाठवला दिल्लीला, आणि ते प्रेमाने नाही विश्वासाने त्याने काम केलं असतं तर मी पहिला बोललो असतो की त्याला द्या, तरुण आहे, काम चांगलं करतोय, काम राहिलं बाजूला. आप स्वतःच्या बुडलेल्या कारखान्याला कर्ज कसं मिळेल ह्याच्यात तीन साडेतीन वर्ष वाया घालवली, बाकीचं काही केलेलं नाही. तुमच्यापैकी किती लोकांचे ऊस तिकडे गेलेत मला माहीत नाही, आणि जर हाऊस असली तर देऊन बघा ऊस फक्त काय होतं ते. तिथे एक स्वागत काशीद नावाची महान व्यक्ती राहते, कुठं? कुळकीत. त्याचं नाव स्वागत. तो स्वागत करतो तेरा नंबर खोलीत. कुठं? तुम्ही घ्या एखादी खोली करा, आमच्या दोघांचे तरी डोक्याचे ताप वाचतील. अहो काय येण्याचा बाजार सगळं, काय किती त्याचे असं आहे. रणजित पुराणाविषयी मी तुम्हाला आता इलेक्शन नंतरच बोलणार आहे. मी त्यांना एकच सांगतो की शहाणा उमेदवार इलेक्शनला जेव्हा उभा राहतो तेव्हा आपल्या हातनं चुका झाल्या असतील तर आपण त्या माणसाला जाऊन बाबा माझं चुकलं म्हणायची क्षमता लागते, उदात्तीकरण लागतं. ते यांनी खोड्या काढायचंच ठरवलेलं आहे. खोड्याच काढायच्या असतील तर आम्हाला काय घेणं देणं नाही. आम्ही काय हिंदुत्वाच्या विरुद्ध नाही, आम्ही कुठल्या जाती धर्माच्या विरुद्ध नाही. आमच्या लोकांना त्रास होणार असेल तर आम्ही तुम्हाला शंभर टक्के विरोध करू. ही काळ्या दगडावरची रेग आहे. त्याला संजीव बाबांना खासदार व्हायला लागलं तरी त्याला पाहिजे ह्याला याची लायकी दाखवायलाच पाहिजे. त्याला म्हणा तू तरी सुधार, अरे आम्हाला तरी बिघडव, एक काहीतरी कर, आम्हाला बिघडव, आम्ही बिघडतो, कटकट नको. अहो संजीव बाबा माझं वय शहात्तर आहे, आता मी कुठं बिघडून कुठं कल्याण करणार आहे कोणाचं? केस काळे गेलेत म्हणून तुम्हाला दिसत नाही ते. तरी डोंगराच्या इकडनं कॅनॉल, अरे पण तिकडची लेवल काय आहे त्याच्यावर तुमची लेवल येणार ना, त्यात नाही मार्ग निघेल ना. थांबा जर. पॉईंट ब्याण्णव टी एम सीचा उल्लेख खासदार आमदारांनी केला, हे कोणाचं डोकं? निरा देवघरचं पाणी पॉईंट ब्याण्णव टी एम सी कसं काढलं हे माझ्या जीवाला एकट्याला माहिती आहे. तुम्ही म्हणाल की रामराजे तुम्ही निरा देवघरच्या नावाने तो बोंबलत बसतो, बारामतीला पाणी दिले, बारामतीला पाणी दिले, बारामतीला पाणी दिले. काय बारामतीला दिले? चार कारखाने निघाले असते का या तालुक्यात? ऊस जर कमी झाला असतं तर. स्वतःचा कारखाना डोंबलकोडीवर, स्वतःचा कारखाना निरा देवघरवर, आणि परत माझ्याच नावाने म्हणायचं की मीच केलं, मीच केलं, माझ्या वडिलांचं स्वप्न पडलं, स्वप्न मी पूर्ण केलं. हे स्वप्न फक्त बँका बुडवायचं बघतात, दुसरं बाकीचं काय बघू शकत. हर्षद मेहता माहिती आहे ना तुम्हाला? हे आधुनिक अवतार आहेत हर्षद मेहताचे.
बाकीचं काय यांच्यात दम नाही आहे, तोंडात बळ आहे, त्यांना संस्कृती नाही, त्यांना विचार नाही, त्यांना ज्येष्ठपणाचा मान नाही, केलेल्या उपकाराचं भान नाही. अशा लोकांना परत लोकसभेला पाठवणं म्हणजे आपणच सुसाईड करणं, आत्मघात करणं हे होईल. आणि त्या दृष्टीने आमची पावलं आहेत. घाबरू नका तुम्ही, आम्ही शेवटपर्यंत तुमच्याबरोबर राहू.